गट क्रमांक आठ सुटला.
काय झालंय, सोन्याने स्टेज बारकं घातलंय, त्यामुळे खाली गाड्या सुटलेल्या सुद्धा दिसेना, कोण पळतंय ते सुद्धा दिसेना असं झालंय. आठ पळतोय या मैदानातला. मैदान आहे आदतच. अतिशय सुंदर अशी दोघात लढत, परंतु बाजी मारली. गाडी क्रमांक आठचा निकाल आहे. आज क्रमांक तीन वर धावली गाडी हर हर महादेव प्रसन्न सर्जा राणा फॅन्स क्लब सागर नवनाथ पोतेकर कुळकजाई या गाडीचा एक नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन. आणि गाडी क्रमांक सातचा जो निकाल दिला तोच निकाल अंतिम आहे.
सात.
सहाचा, सातचा रे, सातचा.
सात आहे, सहा नाही सात. सात मध्ये सुंदर गाडी पळाली. सौभाग्यवती उर्मिलाताई माणिक सेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे बापूश्री आंबेकर वडकी पुणेकरांचा जेव्हा पळाला आणि त्या जोडीला आदत किंग मास्तर पळाला. सुंदर गाडी सेमीला पाहत छोट्या ड्रायव्हर माळेगावकरांनी विजय.